भारताच्या एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला बांगलादेश अशी दोन दोन फेल्ड स्टेट आपल्या बाजूला आहेत. आज भारतामध्ये एक बॉम्ब ब्लास्ट झालाय ज्याच्याबद्दल आपण आता बोलतोय, मीडियामध्ये ज्याची चर्चा चालू आहे. पण बांगलादेशमध्ये भारताच्या शेजारी तिथल्या जेन झीचं, तिथल्या लोकांचं एक आंदोलन चालू आहे, ज्या जेन झीनं त्यांच्या सरकारला, मोहम्मद युनुस सारख्या माणसाला सत्तेवर बसवलं. आता तीच पोरं पुन्हा एकदा त्याच युनुसच्या विरोधात रस्त्यावर उतरलेली आहेत आणि मागच्या दोन तीन दिवसांमध्ये जवळजवळ तीस क्रूड बॉम्बचे ब्लास्ट झालेले आहेत बांगलादेशमध्ये. तिथले टीचर्स रस्त्यावर आहेत, स्टुडंट रस्त्यावर आहेत, तिथले सरकारी कर्मचारी रस्त्यावर आहेत. रस्त्यावर कोण नाही आहे असा प्रश्न पडेल इतके लोक सध्या बांगलादेशमध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि या सगळ्यावर उपाय काय, तर या सगळ्यावर उपाय म्हणजे बांगलादेशच्या मोहम्मद युनुस यांनी भारतीय मीडियावर बंदी घातलेली आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की जे काही बांगलादेशमध्ये घडतंय त्याला भारतीय मीडिया जबाबदार आहे. आता भारतीय मीडियाला भ्यायला देखील पुरेसं कारण आहे, कारण भारतीय मीडिया कराचीवर आणि लाहोरवर हल्ला करू शकतो, ती गोष्ट आहेच. पण तरी देखील इथं भारतीय मीडियाचा काही दोष नसताना देखील भारतीय मीडियाला जबाबदार धरलं जातंय. दुसऱ्या बाजूला मोहम्मद युनुस यांनी आता घोषणा केलेली आहे की ते त्यांच्या देशामध्ये रेफरंडम घेणार आहेत आणि त्यांच्या देशामध्ये पुढच्या जवळजवळ दोन महिन्यानंतर जानेवारीमध्ये निवडणुका देखील होणार आहेत. बांगलादेशमध्ये सध्या काय चाललंय आणि काय बांगलादेशचा प्रॉब्लेम आहे ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मागच्या जवळजवळ एक ते सव्वा वर्ष झालं बांगलादेशमध्ये शेख हसीनांचं सरकार जाऊन, म्हणजे शेख हसीना त्यानंतर भारतात आल्या आणि अजून पण त्या भारतातच आहेत. पण शेख हसीना यांच्या विरोधात बांगलादेशमध्ये अनेक केसेस चालू आहेत. त्यांच्या विरुद्ध बांगलादेशमध्ये ज्या केसेस चालू आहेत त्यामध्ये क्राईम्स अगेन्स्ट ह्युमॅनिटी म्हणजे मानवतेच्या विरुद्ध केलेले गुन्हे अशा पद्धतीचे गुन्हे आहेत. खरं तर अशा पद्धतीचा कुठलाही गुन्हा त्यांनी केलेला नाही, पण त्यांच्यावर तिथल्या नव्या सरकारने हे गुन्हे घातलेले आहेत आणि त्याच्याबद्दलची केस सध्या चालू आहे इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनलमध्ये. म्हणजे हे इंटरनॅशनल नाव जरी असलं तरी हे जे काही आहे ते कोर्ट बांगलादेशमधलंच आहे आणि त्यांच्यामध्ये तो निकाल लागणार आहे सतरा नोव्हेंबरला. त्याच्या अगोदर बांगलादेशमधले अनेक लोक रस्त्यावर उतरले आहेत. विशेषतः शेख हसीना यांची जी awamileague नावाची पार्टी आहे त्या पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी बांगलादेशमध्ये लॉकडाऊन पुकारलाय, कारण त्यांना एक प्रकारे टार्गेट केलं जातंय मागच्या जवळजवळ एक वर्ष सव्वा वर्षापासून. जे काही बांगलादेशमध्ये मागच्या पंचवीस तीस चाळीस वर्षात झालं त्या सगळ्याला या अवामी लीगच्या कार्यकर्त्यांना पकडलं जातंय, त्यांना तुरुंगात डांबलं जातंय, त्यांचे तुरुंगात हत्या केली जाते. या सगळ्या गोष्टी शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेल्या मोहम्मद युनुसच्या राज्यात होत आहेत. ही अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. पण त्याच्याकडं सोयीस्कर प्रमाणे जगातले मोठे देश, अमेरिकेसारखे देश कानाडोळा करत असतात, चीन कानाडोळा करतो, कारण चीन देखील त्यांच्या देशात हेच करतो. मोहम्मद युनुस यांच्या विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणावर आंदोलन होण्याचं महत्वाचं कारण हे देखील आहे की मोहम्मद युनुस हे काही निवडून आलेले सरकारचे प्रतिनिधी नाहीत, ते सरकारच्या म्हणजेच हंगामी सरकारचे सल्लागार आहेत, म्हणजे चीफ ॲडवायझर आहेत. ते काही पंतप्रधान किंवा त्यांच्याकडे असं कुठलं पद नाही. तिथल्या लोकांनी जे एक हंगामी सरकार स्थापन केलं होतं तिथल्या आंदोलन करणाऱ्या जेन झी पोरांनी, त्याचे ते सल्लागार आहेत. त्यामुळं त्यांच्याकडून अशी अपेक्षा होती की ते सत्ता हातात घेतील आणि बांगलादेशमध्ये थोडंसं स्थैर्य आल्यानंतर निवडणुका घेतील, पण त्यांनी तसं काही केलं नाही. पण आता त्यांनी निवडणुका घोषित केलेल्या आहेत. या निवडणुका जानेवारीमध्ये होणार आहेत. याशिवाय रेफरंडम देखील होणार आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये चीफ ॲडवायझरची भूमिका काय राहील, बांगलादेशमध्ये इतर कोण काही काही जे निर्णय घ्यायचे आहेत त्याच्या संबंधीचा हे रेफरंडम असणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा कुठला मुद्दा त्याच्यामध्ये नाही आहे. या सगळ्या मुद्द्यांच्यामुळं बांगलादेशमध्ये सध्या परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे. आणि जेव्हा जेव्हा बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं सरकार नसतं किंवा शेख हसीना सत्तेपासून दूर असतील, त्या प्रत्येक वेळी बांगलादेशमधले जे दहशतवादी वृत्तीचे लोक आहेत, जे प्रो पाकिस्तान लोक आहेत, ते लोक डोकं वर काढतात आणि पुन्हा एकदा तिथल्या आंदोलनांना किंवा हत्यांना सुरुवात होते. अशा पद्धतीची गोष्ट आत्ता देखील बांगलादेशमध्ये होते आणि त्यामुळे युनुस यांची डोकेदुखी वाढलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बांगलादेशच्या या चीफ ॲडवायझरना मोहम्मद युनुस यांना असं वाटतं की भारत सरकार बांगलादेशच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करते. खरं तर भारत सरकारनं कुठलाही हस्तक्षेप अजून केलेलाच नाही. जो काही करतंय ते अमेरिका करतंय, सी I A करतंय. सी I एचा एखादा एजंट बांगलादेशच्या हॉटेलमध्ये मारला जातोय, या गोष्टीमध्ये भारताचा काही संबंध नाही. पण तरी देखील त्यांचं असं मत आहे की शेख हसीना यांना भारतानं जो आश्रय दिलाय, बा शेख हसीना यांचे जे इंटरव्ह्यू आहेत ते भारतात घेतले जातात आणि ते प्रसारित केले जातात. या सगळ्या गोष्टींच्यामुळं बांगलादेशमध्ये वातावरण खराब होतं. खरं तर बांगलादेशमध्ये जर लोकांचा पाठिंबा तिथल्या सरकारला असेल तर शेख हसीनांचा भारतामध्ये चाललेल्या इंटरव्ह्यूमुळे बांगलादेशमध्ये वातावरण खराब व्हायचं काहीच कारण नाही. पण तरी देखील युनुस यांना असं वाटतंय की भारतीय मीडिया हे सगळं मुद्दाम घडवून आणतोय आणि म्हणून त्यांनी भारतीय मीडियाला बॅन करायचा निर्णय घेतलाय. थोडक्यात मोहम्मद युनुस यांची अडचण फक्त भारतीय मीडिया नाही आहे, कुठल्याही प्रकारचा इंडिपेंडंट मीडिया जो सत्तेच्या बाजूने नाही आहे अशा प्रत्येक व्यक्तीच्या विरुद्ध ते आहेत. बांगलादेशमध्ये जी मीडिया लायसन्सेस दिली होती, जी काही इंडिपेंडंट जर्नलिस्टला दिली होती, काही मीडिया हाऊसेसना दिली होती, अशी एकशे सदुसष्ट मीडिया हाऊसेसची लायसन्सेस त्यांनी रद्द केलेली आहेत, कारण त्यांना मीडिया कंट्रोल्ड पाहिजे. त्यामुळं भारतीय मीडिया हे फक्त एक कारण आहे. खरं तर त्यांना त्यांच्या विरोधात कोणीही नको आहे आणि त्यांना आपलं राजकारण असंच आहे तसं रेटायचं आहे. पुढचं सरकार जरी निवडून आलं तरी त्यांना सत्तेच्या या प्रमुख पदावरती राहायचं आहे आणि सरकार चालवायचं आहे, हीच त्यांची सर्वात महत्त्वाची इच्छा आहे आणि जे काही चाललंय ते सगळं त्यासाठी चाललंय. हे सगळं भारतासाठी का महत्त्वाचं आहे? कारण भारतामध्ये आपल्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बांगलादेशमध्ये अवामी लीगची सत्ता असली पाहिजे.
कारण अवामी लीग तो पक्ष होता ज्या पक्षानं बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वतंत्र मिळवून दिलं, ज्यासाठी भारतीय सरकारनं, भारताच्या मिलिटरीनं त्यावेळेला मदत केली होती. त्यामुळं बांगलादेशमध्ये एक चांगलं स्थिर आणि भारताच्या बाजूचं असणारं सरकार जर हवं असेल तर त्यासाठी शेख हसीनांना बांगलादेशमध्ये स्थिर स्थावर करणं ही भारताची जबाबदारी आहे. ती भारत कधी पार पाडेल हे आता तरी माहिती नसलं, पण त्या दृष्टीनं भारत सरकार लवकरच प्रयत्न करेल असं वाटतंय. आणि कदाचित जी इन्स्टॅबिलिटी बांगलादेशमध्ये आता सध्या निर्माण होते, अवामी लीगचे लोक रस्त्यावर येत आहेत, त्यामुळे कदाचित शेख हसीना यांना सत्तापदी पोचवलं जाईल अशी अपेक्षा आहे. या मुद्द्यावर काय होतं आणि Mohammed Younis यांची पुढची अवस्था काय होते यावर आपलं लक्ष राहीलच. बांगलादेशमध्ये स्थैर्य येण्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.